चेहरा इतका घाण दिसतोय की बस रे, काय करणार, आई व्हायचंय ना. तर सण प्रेग्नेंट होतो राहतो तर चेंजेस होत राहतात चेहऱ्यामध्ये, बॉडीमध्ये, या सगळ्या गोष्टी येतात. बघून मी एवढी घाण दिसायला लागली आहे. स्वतःचं पार्लर आहे पण मी काहीच ॲडव्हान्टेज घेत नाही. जेल होता, लोक पैसे देऊन घेतात, मला फुकट पण नाही.
Welcome back to our new vlog. सकाळची सुरुवात झालेली आहे अंथरूण उचलण्यापासून. तर आतमध्ये किचनमध्ये थोडंसं काम करून आली. त्यानंतर मग अक्षय गेला, त्याला नाश्ता वगैरे दिला आणि मग तो त्याचा गेला. आणि मग आता अवनी अंघोळीला गेलेली, त्यामुळे मग मी बाहेरचं सगळं आवरून घेतलं. होत नाही पण तरी पण करणं जरुरी असतं. अर्धे अंथरूण अक्षय उचलून गेला होता त्याची, जी नंतर अवनी झोपली होती ते सगळं उचलायचं राहिलं होतं आणि आता बसायचा खूप त्रास होतो. तर मग काय करणार, ऑप्शनच नसतं काही. आणि अवनीला सांगितलं ना तर तिला हे टाकता येत नाही, ती कशीही टाकते, त्याच्यामुळे तो दरवाजा लागत नाही व्यवस्थित. मग म्हटलं माई माझं मीच काम केलेलं बरं आहे. आणि बसल्यानंतर मग उठताना खूप प्रॉब्लेम होतो. आणि आता कसे दिवस पण माझे आता जवळजवळ येत चाललेत, नाईन्थ मंथ यायला, तर त्याच्यामुळे अजून जास्त प्रॉब्लेम होतो. पण काय आता दुसरं ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे करावंच लागतं. त्यानंतर मग सगळं आवरलं, कचरा काढला आणि मग बाकीची कामं करायला घेतली. आणि ना आता काय होतं ना, मुद्दाम वस्तू खाली पडतात, जेणेकरून ना तू वाक आणि ती उचल असं असं बोलत असतात नेहमी. तर ते कधी कधी तर अवनी असली की तिलाच सांगते, पण कोणी नसेल तर मग मी स्वतःच उचलते. त्यानंतर आतमध्ये येऊन मग जेवणाची तयारी सुरू केली. अंड्याचंच भाजी बनवली आणि भात लावला होता एका साईडला, कारण एक वाजता अवनीचा पेपर होता, त्याच्यामुळे पटापट सगळं आवरून मग तिला जेवून देऊन जेवायला देऊन मग तिला जायचं होतं. त्यामुळे मग काय बनवू, तर मग अंडच बनवलं, कारण तेच ऑप्शन असतं की ते फास्टमध्ये होतं, त्यासाठी वाटणा बिटणाची गरज नाही लागत, मग ते पटकन होऊन जातं. त्याच्यामुळे मग तेच करायचं डिसाईड केलं आणि भाजी वगैरे केली अंड्याची. त्यानंतर सगळं ओटा वगैरे साफ करून घेतला, थोडीशी फ्रेश झाली त्याच्यानंतर आणि मग अवनीला जेवायला वगैरे दिलं आणि मग ती गेली स्कूलला. ती स्कूलला गेल्यानंतर मग माझी कामं पुन्हा स्टार्ट होतात. आणि आता एक्झाम असल्या कारणामुळे एक ते तीनच स्कूल असते, त्याच्यामुळे डब्बा नाही आहे.
सो आता जेवण झालंय, पटकन अंडच बनवलं तिला आणि मला दोघींना. अक्षयला अंड्याचा पोळा आणि भाकरी ऑलरेडी ते त्याला भूक लागली, तो लवकर गेला होता आज तर. आणि इथे आता अवनी जेवायला बसली आहे. अवनी मॅडम आता इथे जेवायला बसली. पटापट पटापट खा अवनी. झालाय अभ्यास?
हो सगळा उलटा.
सगळा अभ्यास झालाय. बोलायला सगळा अभ्यास झाला असतो, पण एक्झामच्या वेळेस माहिती पडेल मार्क्स मिळाल्यावरती, कारण अभ्यास फक्त परीक्षा जवळ आली तरच असतो, अदरवाईज नसतो.
हा, ही गोष्ट खरी आहे गाईस.
आता बघू किती मार्क्स काढेल, काय करेल ते आता बघू ना, ते कळेलच.
चांगलंच काढणार मी मार्क्स. हम्म.
आणि मला ना बाजूच्या काकींनी डोसा दिलाय, डोसा दिलाय, तर तो आता खाते. खूप छान बनवतात ते आपण. आणि इथली लोकं अशी आहेत ना की काही बनवलं तर देतात, त्याच्यामुळे बरं वाटतं. कधीतरी वेगळं वेगळ्या लोकांचं हातचं खायचं छान वाटतं. तर आता दाखवते तुम्हाला. हा बघा, चटणी आणि डोसा त्यांनी दिला आता, तर तो आता मी खाते. खा पटापट आवर. ती जेवते आणि मी नाश्ता करते. खूप मस्त असतं, चटणी पण खूप छान असते त्यांची. चल जा पटकन. फायनली अवनी गेली स्कूलला आणि आता माझी सगळी घरातली कामं स्टार्ट करायची आहे. कचरापासून सगळं घाण करून गेली आहे ती. पहिले पेप्सी खाते, अंघोळी पण बाकी आहे माझी, तर मग सगळं करायचं आहे. कारण का घरी असलं की असंच टाइमपास असतो आणि फटाफट कामं आता जास्त होत नाहीत, तरी पण करायचा प्रयत्न असतो. स्वतः फटाफट आवरून घेते आणि मग हो आता फ्रेश वगैरे झाली आणि दिवाबत्ती करून घेते. थोडा लेटच झाला दिवाबत्ती करायला, पण केस वगैरे विंचरून घेते. घरी असल्या कारणाने कुठल्याच गोष्टी होत नाहीत, नाही तर ऑफिसला जाताना सगळं व्यवस्थित अप टू डेट जायची, पण आता घरी कामं आणि प्रेग्नेन्सी खूप डिफिकल्ट जातं, म्हणून मग हळूहळू सगळ्या गोष्टी करते मी. आणि आता पटकन मस्तपैकी फ्रेश होत्या, फ्रेश झाली आणि आता ही दिवाबत्ती वगैरे करते, कारण नंतर लगेच अवनीची तीन वाजता स्कूल सुटणार आहे. कारण आज पेपर चालू झाले तर मग एक ते तीनच स्कूल आहे तिची, त्यामुळे दिवाबत्ती वगैरे करून घेते, म्हणजे टेन्शन नाही. अजून सुटायला टाईम आहे तिचा. ॲक्च्युली लेट एवढं दिवाबत्ती करायची नसते, पण माझी सगळी कामं उरकून तिला पाठवून सकाळची घाई असते, त्यामुळे स्वामींना माहिती आहे सध्या माझी काय कंडिशन आहे ते. देवबत्ती वगैरे माझी आता करून झाली आहे आणि आता मी जेवून घेते, कारण मग नंतर अवनीच्या स्कूलला आणायचा टायमिंग होऊन जाईल. आणि प्रेग्नेन्सीमध्ये खरंच किती चेंजेस होतात यार. चेहरा पण माझा असं एकदम मला वेगळाच वाटतोय. आयब्रो वाढले, चेहरा इतका घाण दिसतोय की बस रे बस. पण ठीक आहे,
थोडे दिवस अजून, नंतर मग परत मी नॉर्मल होईलच. थोडेसे पिंपल्स पण येतात, काय करणार, आई व्हायचं आहे ना, तर सगळ्या गोष्टी सहन कराव्याच लागणार. आणि प्रत्येक स्त्रीच्या म्हणजे जेव्हा आपण प्रेग्नेंट होतो राहतो तर चेंजेस होत राहतात चेहऱ्यामध्ये, बॉडीमध्ये, या सगळ्या गोष्टी येतातच. तर माझं मलाच नाही बघवत, मी एवढी घाण दिसायला लागली आहे, पण ठीक आहे. आणि पिंपल्स पण ना बारीक बारीक खूप येतात. अक्षयला बोलली, म्हटलं अरे हे काय होतं आहे, तर तो बोलला की हे हीट बाहेर येते आता, गरमी पण आहे त्यामुळे. तर एकदम मी एकदम मला स्वतःलाच एकदम विचित्र वाटते. पण एक दीड महिन्यानंतर परत मी स्वतःला नॉर्मल करायचा प्रयत्न करेन. फेशियल वगैरे तर करायचं आहे मला, तर बघू आता कसं काय. जास्त करायचं नसतं जरा. मी ह्या नऊ महिन्यात म्हणजे एवढ्या आठ महिन्यात कधीच काही केलं नाही, फक्त एकदा ॲब्रो केले होते आणि आता पण परत करायची गरज आहे, वाढलेत भरपूर. सो बघू. स्वतःचं पार्लर आहे पण मी काहीच ॲडव्हान्टेज घेत नाही. कधीतरी मला वाटलं हेअर वॉश करायला जावं तर हेअर वॉश करायला जाते जास्त करून, बाकी मी असं वेगळं काहीच जास्त करत नाही. कधीतरी असं वाटलं की करावं तरच जाते. ॲडव्हान्टेज घ्यायला पाहिजे होता, लोकं पैसे देऊन घेतात, मला फुकट पण नाही घेवत. ठीक आहे, पण आता बघू, थोडा स्वतःसाठी वेळ द्यायला पाहिजे असं वाटतंय चेहऱ्याकडे बघून, नाहीतर मग दोन दोन पोरांची आई होणार आहे आता. सो घरून डायरेक्ट मी आली आहे सलूनमध्ये, कारण अक्षय अवनीला आणायला गेला आहे. सलो क्लायंट नव्हतं तर मग मला बोलला मी जातो आण आणतो तिला. जर क्लायंट असतं कोणी तर मग मलाच जावं लागलं असतं, कारण दुसरं काही ऑप्शन नव्हतं. कारण तो नाही तर मी, हाच ऑप्शन आहे. बाळ आल्याच्या नंतर काय होणार आहे माहिती नाही, कसं मॅनेज करणार आहे, आणायचं सोडायचं, I don't know. पण बघू, काहीतरी करावं लागेलच, कारण तिचं स्कूल पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे जेवढं बाळाला बघणं. सो बघू आता कसं काय होतं आहे ते. थोडा वेळ बसते, ती आल्याच्यानंतर मग घरी जाते. घरी पण कामं आहेत, जेवली, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, भांडी आहेत, तर थोडा ओटा साफ करायचा आहे. तर डायरेक्ट इकडे आली म्हणून मग ते सगळं राहिलं आहे. तर आता ती आल्याच्या नंतर मग बघू काय चाललंय.
मोबाईल बघायचा. तू मोबाईल घेशील
सो आली आता तिला घेऊन घरी आणि गोळा घेतलाय, गोळा खाती आणि आणि हिने आईस्क्रीम घेतले.
आणि मला मी आईस्क्रीम घेतली.
ऑलरेडी घसा तिचा हे झालाय,
काहीच नाही झालं, काहीच मला काहीच नाही झालं.
नंतर माहिती पडेल, कळालं का?
आणि
खाते तर पटापट जरा थोडंसं थंड थंड.
पटापट नाही खायचं, मला मोबाईल हवाय.
मोबाईल भेटणारच नाही आहे.
आयुष्य काय असं? गाईज, मम्मी इकडे झोपली आहे.
आणि मी आता अभ्यासाला बसले. मला पूर्ण पूर्ण तीन दिवस सुट्ट्या आहेत. उद्या तर सॅटर्डे संडे तशी मला सुट्टी असते आणि मंडेला माहिती नाही कशी तरी सुट्टी दिली आहे, पण जाऊन दे, माझा बरं आहे ना. सो आता तीन दिवस मला सुट्टी, त्यामुळे मी आरामात करणार आहे. आज सुद्धा मी डान्स क्लासला जाणार आहे, उद्यासुद्धा जाणार आहे, परवासुद्धा जाणार, तेरासुद्धा जाणार, कारण की उद्या मी पटकन अभ्यास माझं कंप्लीट करून घेईल आणि मम्मीला ओरडते. मम्मी बोलले ठीक आहे. आणि आज तर मी क्लासला जाणार आहे, कारण की उद्या मला अभ्यास करायला टाईम आहे खूप सारा सारा. तर मी आता अभ्यास करते. क्लासेस रेडी झाली आहे आणि मम्मीसुद्धा रेडी होते. मम्मी मला सोडते डान्स क्लासला. सो आता आता मी निघत होत, मम्मी तयारी करते. सो आता मी डान्स क्लासला जाते. सो भेटते नंतर, बाय. शी बाय.
त्यानंतर संध्याकाळचं रुटीन परत चालू झालं. संध्याकाळी काही जेवण बनवायचं, तर मग चिकन घेऊन आली. ते परवडतं. साठ रुपयाचं चिकन आणलं तर मग तिघांनाही व्यवस्थित पुरतं आणि तिघंही आम्ही खातो, त्याच्यामुळे मग टेन्शन नसतं. चिकन एवढं आवडत नाही, पण एवढं रोज मटण वगैरे तर आपण खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मग चिकनच आणलं. एका साईडला वाटण करून घेतलं, अंडी उकडून घेतली. मला आवडतं उकडलेलं अंडं खायला. एका साईडला भात लावून घेतला. त्यानंतर मग वाटणाची तयारी करून घेतली आणि मग माझं इकडे चिकन रेडी झालेलं आहे.
इथे माझं जे चिकन आहे ते आता शिजत आहे मस्तपैकी.
आणि अवनी क्लासला गेली होती, तर तिला अक्षय आणायला गेला होता.
चिकन वगैरे सगळं झालेलं आहे, पण अवनी आणि अक्षय अजून आलेले नाही. मला माझा चेहराच नाही बघवत आहे, असं सुजलं आणि अशी मी घाण, मला असं वाटतं मी खूप घाण दिसायला लागली आहे. आयफोन असून सुद्धा असा चेहरा दिसतो म्हणजे कमालच आहे. ॲटलिस्ट फोनमध्ये तरी चांगलं दिसायचं, पण काय ओरिजिनल शेवटी. कशी दिसतीये मी, शी. अजून एक महिना, त्याच्यानंतर मग स्वतःला व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न करा. नाही पण त्याच्यानंतर मग बाळ आल्याच्या नंतर तर मग त्या बाळाच्या मागे लागावं लागेल. ठीक आहे, असो, ते सगळ्यांच्याच लाईफमध्ये असतंच, मी काय वेगळी नाही आहे. कधी येतात काय माहिती, मला खूप भूक लागली आहे, पण त्यांच्यासाठी थांबली आहे. आता एकटी काय करू, परत तो पसारा आणा बाहेर, परत तो न्या, मग एकत्रच बसलं की टेन्शन नाही, त्यामुळे मग थांबली आहे.
जेवण वगैरे झाल्यानंतर मग सगळं ओटा वगैरे क्लीन केला, किचन क्लीन केलं आणि हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.